विद्यार्थी, आज माय क्लासरूम या इंग्रजीमधील पेजचं वाचन करणार आहे. आपली ही क्लासरूम आहे का रे? आपल्याला आहे क्लासरूम? आपल्या क्लासरूम मध्ये काय काय आहे बरं? Blackboard, table, blackboard, आणखी चॉक, आणखी कबर्ड, डस्टर, कबर्ड, कॅलेंडर, बरोबर आहे. अजून टेलिव्हिजन, बरोबर आहे. बुकशेल्फ, कम्प्युटर आहे की नाही? आता बघा बरं, पुस्तकातल्या क्लासरूम मध्ये काय काय आहे ना, आपण वाचूयात. चला, माझ्या मागे म्हणायचंय. नाही आवाज पाहिजे मला. Bench, chalk, tiffin, duster, dustbin, notebook. वाचनाचा आवाज येत नाही तुझा. Blackboard, school bag, water bottle, calendar, computer. Book आहे का आपल्या क्लासरूम मध्ये? हे बुक आहे की नाही? बेंच आहे का? हा. चॉक आहे. हा. टिफिन, डस्टर आहे. डस्टबिन, नोटबुक आहे. ब्लॅकबोर्ड आहे. स्कूल बॅग आहे. कुणा कोणाकडे ते स्कूल बॅग? सगळ्याकडे. वॉटर बॉटल आहे का? आहे सगळ्यांकडे. कॅलेंडर कुठे रे कॅलेंडर? हा, ढालीच्या खाली आहे, बरोबर आहे. कम्प्युटर आहे का कम्प्युटर? हो की नाही? House and school. बघा आता आपण ह्या माझ्या मागे तुम्ही हे चित्राचं वाचन करणार आहेत आधी. Bell, bookshelf, duster, table, bench, bed, slide, seesaw. मी मला सांगा, स्कूल मध्ये झालं. बेंच, बेंच, आणखी स्कूल बॅग. हा, स्कूल बॅग. इकडे नाही जायचं आपल्याला, एवढ्या वस्तूमध्ये. सांगा, स्कूल मधल्या वस्तूंची नावं सांगा इथे.
घसरगुंडी.
ब्लॅकबोर्ड, हा, स्लाइड, स्लाइड, स्लाइड. चला, स्कूलमध्ये बर बेड कुठं असतं रे? स्कूलमध्ये की हाऊसमध्ये? हाऊसमध्ये. आणखी काय असतं हाऊसमध्ये यातलं?
सोफा, बरोबर आहे. मागे जा. टूथब्रश, बरोबर आहे. आणखी काय असतं? मिक्सर, बरोबर. आणखी काय असतं बरं? इथे काही नाहीये, यामधीलच वस्तू सांगायचं. पेन, कम्प्युटर, बर, सोफा. यापैकी सांगायचं आपल्याला इथे ज्या वस्तू आहेत त्यातलं. हा, कम्प्युटर. छान छान वाचलं. तुम्ही घरी गेल्यानंतर या पेजचं वाचन करणार? हे दोन्ही पेज रीड करणार? कोण कोण रीड करणार? चला, बिग क्लॅप फॉर you. छान.